Manoj Jarange Patil यांचं मराठा आरक्षणासाठीचं उपोषण सुरू झालेलं आहे. उपोषण सुरू आहे त्या काळात सरकारनं चर्चेसाठी यावं, त्यानंतर चर्चा करून सुद्धा उपयोग होणार नाही अशा पद्धतीचा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला आहे. आपल्यासोबत पाटील आहेत. उपोषण सुरू आहे तोपर्यंतच यावं म्हणताय, नक्की काय इशारा आहे?
नाही, बरोबर आहे ना. मग आमरण उपोषण सुरू आहे तोवरच आलं पाहिजे ना. नंतर मेल्यावर येऊन काय करायचं? मेल्यावर येऊन काय करायचं? माझ्या समाजाच्या डोळ्यात अश्रू आल्यावर तुम्ही येऊन काय उपयोग आहे? माझा समाज रडायच्या अगोदर, त्यांच्या डोळ्यातले अश्रू येण्याच्या अगोदरच तुम्ही या ना. कशाला काड्या करता? हेच सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा. मराठा कुणबी एक एक केसेस मागं घ्या. हे जे आपले ठरलेले आहेत हैदराबादचे गॅजेट, त्याप्रमाणे तुम्ही काम करा. काड्या कायला करता? याला निवेदन द्यायला लाव, त्याला निवेदन द्यायला लाव, जातीय तेढ निर्माण कर, परत मलाच ठपका ठेवायचा, मलाच परवानगी नाकारायची की जातीय तेढ निर्माण होणार आहे. निवेदनं देणारे बघा ना मोजून. हां, जातीय तेढ कोण करायला लागलं? 20-25 किलोमीटर इथून गाव आहे, त्यांच्यावर काय ताण आहे त्यांना? नाटकं शिकायला लागलात का आम्हाला तुम्ही? तुम्हाला नाही का उद्या आंदोलनं करायची? आम्ही दिल्यावर जमन का मग? हां, ही कोणचे द्वेष आहे तुमचा मराठ्यांविषयी? इतकं काय दुखतं तुमचं? हां, मराठ्यांच्या विषयी एवढं काय पोटात दुखायला लागलं रे? हेच मी SP साहेबाला, कलेक्टर साहेबाला जालन्याचं सांगतो की साहेब तुम्हाला विनंती आहे, हे निवेदन देणारे आहेत ना, हे जातीय तेढ निर्माण करणारे आहेत, जाती जातीत दंगल घडणारे आहेत. येता जाताना आमच्या लोकांना शिव्या हेच देणार आहेत, गाड्याला त्रास हेच देणार आहेत, यांच्या दारात गाड्या लावलेल्या आहेत यांनी स्वतःच्या, आणि ते तेच फोडिणार आहेत. आणि मराठ्या 100% 100% तेच घडून आणणार आहेत.
म्हणजे निवेदन देणारेच दंगल घडवून आणणार आहेत?
नाव वाचून बघा ना त्याच्यावर, कोणचा जातीय तेढ निर्माण केला म्हणून हे आता सांगायला लागले जातीय तेढ निर्माण केला, हेच घडून आणणार आहेत. हा, हे पुरे गावाची गावं हे घडून आणणार आहेत. ह्या गावागावावर लक्ष ठेवा.
मग यातून तर खूप वेगळा संदेश जाईल, खूप गोंधळ होईल, उपोषणाला, तुमच्या आंदोलनाला गालबोटही लागण्याची शक्यता आहे.
लावणारच आहेत ते. सरकारने त्यांना पाठिंबा तसा दिला आहे की आंदोलन मोडीत काढा, मोडून काढा, काही करा, हो दंगली करा, निवेदनं द्या, परवानगी ना करायला यांना काय त्रास आहे?
दंगली करा.
15 किलोमीटर 20 किलोमीटर इथून आमचे लोक येणार जाणार तिथून, हे खोटं बोलणार, हेच शिवाय देणार आणि म्हणणार मराठ्यांच्या दिल्या, हेच गाड्या अडीणार म्हणणार मराठ्यांना अडिल्या, हेच गाड्या फोडणार त्यांच्या स्वतःच्या किंवा आमच्या लोकांच्या आणि म्हणणार मराठ्यांनीच फोडल्या. हे दंगल घडून आणणार हे लोक. हे निवेदन देणारे गावं जे येत नाही, बघा गावं कोणाचे आहेत आधी, हे जाणून बुजून मराठ्यांविषयी द्वेष यांचा.
म्हणजे थोडक्यात
अरे बाबा हो, तुम्ही गावकरी आहेत हे ध्यानात ठेवा. माणुसकी जिवंत असली पाहिजे. येणारे बिचारे बाहेरच्या आंदोलनाला पाठिंबा देणारे पाहुणे असतात, पाहुणे. माणुसकी जिवंत असली पाहिजे, एवढा द्वेष नसला पाहिजे. कारण उद्याच्याला तुम्हालाही आंदोलनं करायची असतात. असं म्हणलं चालन का आम्ही सुद्धा? हां, तुमच्या दुकानामुळं त्रास होतो, तुमच्या पेट्रोल पंपामुळं त्रास होतो, तुमच्या हॉटेलमुळं त्रास होतो, तुमच्या दवाखान्यामुळं त्रास होतो. हां, उचला इथून हे चालन का? असं नसतं चालत. जरा माणुसकी जिवंत ठेवा.
थोडक्यात आंदोलनाला बदनाम करणार ही लोक असं म्हणणं आहे तुमचं.
शेजारी येणारे पाहुणे रवळे 100% बदनाम करणार आहेत. हे सरकारनं ठरवून गेम केलेलं आहे यांच्या संग.
आता तुमच्याच गावात म्हणजे Antrwali Sarati त एक बैठक झाली, तुमच्या उपोषणाला पाठिंबा द्यावा की नाही यावर मतदान सुद्धा झालं. 10 सदस्य आहे, 5 जणांनी समर्थन दिलं, 5 जणांनी विरोध केला. म्हणजे विरोध Antrwali Sarati मध्ये सुद्धा आहे, जरी परवानगी दिली असली तरी.
नाही नाही, मी तर सांगितलंच होतं ना, घेऊच नका, गरज नाही आपल्याला त्याची. कारण अंबड तहसीलला एखादं उपोषणाला बसलं, मोर्चा काढला का नगर परिषदची आहे का तिथं घेतलेली कुणी? काय कसं करायचं काय नाही कळतं ना आम्हाला बी. हां, कलेक्टर ऑफिसला उपोषणाला बसतेत किंवा मोर्चे नेतेत, काय नगर परिषदच्या परवानगी आहेत आम्हाला का बॅग कालेत का आम्ही? मी गरज नाही, मी सांगितलं होतं काय बैठकसुद्धा घेऊ नका, ठराव नको, काही गरज नाही. कारण हे समाजाचं आंदोलन आहे, हे एक समाज त्याच्या गावात करू शकतो, जसं अंबडला करू शकतो, तहसीलला, कलेक्टर ऑफिसला करू शकतो, तसं गावात करू शकतो, गरज नाही. पण आता अंतर्गतचं सांगतो तुम्हाला, ह्या 2 दिवसात गावकऱ्यांनी आणखीन एक सांगतो, हे माहीत नसणार तुम्हाला, मला आता कन्फर्म आकडा नाही बरं का माहीत, कमी जास्त होईल, पण 950 का काय सह्या आंदोलन इथं घेतल्यात गावात, त्या सगळ्या जाती धर्माच्या सह्या आंदोलन, हा सह्या पाठिंबा घ्या म्हणून इतक्या मोठ्या सह्या झाल्यात.
ते म्हणाले करा म्हणून, म्हणजे पाठिंबा आहे तुम्हाला.
आता का रात्री आज बंद पडलं त्यांच्या सह्या घ्यायचं, नाही तर 2000च्या पुढं आकडा गेला असता तो. पण आम्ही तसे नाही आहेत, सह्या झाल्या म्हणून लगेच दी, ठराव झाले म्हणून लगेच दी, काही गरज नाही.
नाही, पण पाटील एक गोष्ट लक्षात आहे, याच्या आधीची जी काही आंदोलनं झाली होती विरोध कधीच नव्हता तुम्हाला, कोणाचाच विरोध नव्हता.
होता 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 असं नाही, दिसला मीडियाने दाखिला दिसला, ह्यो फक्त कागदात हे.
याआधी होता, दिसला नाही. हा
आम्ही उपोषणाला बसल्यावर सभा कायच भरत होत त्यांच्या, त्याला विरोधच म्हणत नाही.
नाही नाही, अशा तुमच्या पंचक्रोशीत म्हणतोय, तुमच्या गावात म्हणतोय.
नाही नाही, असं नसतं, विरोध असतो, दाखवला होता तसा सभेला जातो. तुम्हाला काय माहिती कोण कोण गेले, मला काय माहिती कोण कोण गेले, मला काय माहिती कोण कोण गेले, तुम्हाला माहीत नाही कोण कोण गेले. सभा भरल्या विरोधाच्या, क्रांती मोर्चे निघाले, त्याला प्रतिमोर्चे निघाले, त्याला विरोधच म्हणतात. विरोध हाही 100%, परंतु यावेळेस तुम्ही म्हणताय म्हणून मला माहीत नाही ठराव झालाय. कौतुक आहे या गावाचं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं या गावातले, की त्यांनी शांततेत चाललेल्या आंदोलनाला पाठिंबा दिला. गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं मोठं व्हावं ही भावना त्यांनी ठेवली, माणुसकी त्यांनी जिवंत ठेवली, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक.
विरोधाला तुम्ही पुरून उरले, ठीक आहे. बरं, अजून एक गोष्ट यावेळेस गावांमध्ये दिसते की या आधीचं उपोषण होतं, लाठीचार्ज झाला, त्यानंतर कित्येक दिवस गावामध्ये पोलिसांना बंदी होती. आता या उपोषणाला पोलीस आलेले आहेत, मात्र मोठ्या संख्येनं आले आहेत, खूप जास्त संख्येनं आलेले आहेत.
नाही, आमचे SP साहेब जालन्याचे आणि कलेक्टर साहेब चांगले आहेत, खरंच मी म्हणायचं म्हणून म्हणत नाही, ते कलेक्टर साहेब तर अतिच चांगले आहेत खरंच. त्यांना वाटलं असेल की हे निवेदनं जरा वेगळ्याच प्रकारचे आहेत आलेले, हे दंगल घडून आणू शकतात, त्यामुळे इथं दंगल नाही झाली पाहिजे, कायदा सुव्यवस्था बिघडली पाहिजे, कारण ती जबाबदारी कायदा सुव्यवस्था न बिघडू देण्याची त्यांची आहे. त्याच्यामुळं त्यांनी ते लावला असावा, नसता आम्हाला धोपटाला लावला असत.
ही भीती आहेच ना.
दोन्हीपैकी एक काहीतरी. हा मग आता आता हे बघा, एकदा धोपडलेलं आहे त्याच्यामुळे मनात लागेल ना. एकदा धोपडलं, यावेळी जर नाही धोपडलं आणि मग बसलोच नसतो, मी गेलो असतो उसावासाने कोणकडे बी.
पाटील घाबरणारे नाहीत माहिती आहे त्यांना.
मी माझ्या जातीसाठी बलिदान द्यायला तयार आहे, गोरगरिबाच्या कल्याणासाठी बसलो मी. मला वाटतं मराठीचे पोरं मोठे व्हावं, मी काय वाईट करतो? मग त्याच्यात भाजपचा मराठा मोठा होणार आहे, काँग्रेसचा होणार आहे, शिवसेनेचा होणार आहे, राष्ट्रवादीचा होणार आहे, काँग्रेस सगळे होणार आहेत. शेतकरी मराठा, शेतमजूर मराठा, व्यावसायिक मराठा सगळेच होणार आहेत, नोकरदार मराठा. मी काय वाईट करतोय? चांगलं काम करतोय.
बरं, सरकारला काय आवाहन कराल पाटील साहेब? उपोषणाला आजपासून सुरुवात झाली आहे, आमरण उपोषण आहे, म्हणजे मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे नाही. आता काय आवाहन कराल सरकार?
फटाफट देऊन टाकू आरक्षण ठरल्याप्रमाणे. मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका. हो, तुम्ही मराठ्यांचे नाराजीचा रोष अंगावर घेऊ नका. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब तुम्हाला सांगतोय, मला राजकारण करायचं नाही, माझ्या जातीला करायचं नाही, आम्हाला गरज नाही त्या राजकारणाची. तुम्ही आमचं ठरल्याप्रमाणे सगळं द्या, आम्हाला राजकारण करायचं नाही. तुम्हाला सावध करायला लागलोय. सगळ्या पक्षातल्या आमदारांनाही सांगतो आणि विशेष करून सत्ताधाऱ्यातल्या आमदारांना सांगतो, तुमच्या नेत्याला जाऊन बोला की त्यांचं ठरलेला आरक्षणाचा विषय लगेच मार्गी काढा.
कुठल्या कुठल्या नेत्याला खास करून बोलावं?
सगळे सगळे आमदार मागं काही काही हे पंधाड नाही नाही नाही, हे पदाड गाचपाने काही आमदार निवडून आलेल्या मराठ्या जवळ पचपच करतात, मागं वचवच करतात मीडियावरती बांधवाकडे जाऊन.
काही नेत्यांवर तुमचा फार रोष होता म्हणून
त्यापेक्षा आता तुम्हाला संधी मराठ्यांच्या वतीनं झी 24 तासच्या माध्यमातून जाहीर सांगतो, तुमच्या नेत्याकडे जाऊन बसा, त्याला सांगा की हे आरक्षण यांचं ठरलेलं काय काय आहे ते देऊन टाका मराठ्याचं. नसता पुढच्या काळात मराठे तुम्हाला बोलून देणार नाहीत. मराठे तुम्हाला सरळ म्हणणार आहे, तुला त्या टायमाला जा म्हणून सांगितलं होतं नेत्याकडं, का गेला नाही तू, इकडं काय वचवच करतो आता? तुम्हाला मराठे बोलून देणार नाहीत, समजून घ्या. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला जायचं नाही, माझं आरक्षण द्या. आणि तुम्ही नाही दिलं तर पुढं विधानसभेला एकाही मराठ्याच्या आमदारांना बोलायचं नाही मग. हो, नसता तिथं जाऊन बसा, थेट निवडणुकीलाच मराठे देणारे बांधणार मग.
थेट निवडणुकात म्हणजे चर्चेची कवाडं सध्या उघडी आहे, सरकार इथे येऊन तुमच्यासोबत चर्चा करू शकतं, थोडक्यात म्हणूया.
दारच बंद नाही, दारच नाही, याला कवडत नाही, मोकळं पटांगण आहे, कवा येईन कोणी. चर्चेला उभा आहेत आम्ही, काही अडचण नाही, पण आरक्षण पाहिजे.
उपोषणाला सुरुवात झालेली आहे आणि सरकारनं चर्चेला यावं, आमची कवाडं उघडी आहे असं जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. त्यामुळं सरकारनं थोडाही वेळ घालवू नये आणि मराठ्यांवर अन्याय करू नये, इतकंच त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.